मेरी सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आए. आईला माझी स्वप्नातली राणी तर चालत यायला लागली की. जातो आता आणि राणीला बांगडी देतो.
होय, माझी बांगडी इथंच कुठे तर पडलेली अगं काल.
इथं पण बहुतेक पुढं गाडी बंद पडली होती, इथंच असून कुठतरी.
गाडी चालू झाली नाही म्हणून तर गाडी घेऊन आली नाही मी. बघूया कुठं पडली.
खटारा गाडी आहे नुसती.
होय अगं, इथंच कुठं तर बांगडी पडलेली. बांगडी कशी काय पडली काय माहिती हातात. बॅगे बॅगेत ठेवली होती का मी?
नाही, गाडीवर बसताना पण
ओके, ह्याच्यापाशी आहे माझी बांगडी.
ही तुमची बांगडी इथं सापडली होती मला.
खरं सांग, गाडी रिपेअरिंग करताना चुरली तर नव्हती ना माझी बांगडी?
अहो आई शपथ नाही हो, मला इथं गावली होती बांगडी.
मला अरे तुला बोललं तरी चालेल.
मी हाय पुढं, तू ये मागून.
बरं बरं जा, मी आलेच.
मला का नाही खरंच वाटत नाही तू इथं आली आहे. आई शपथ खरं सांगतोय, मला वाटलं नव्हतं आपण दोघं एवढ्या लवकर पुन्हा भेटेल.
मला पण खरंच वाटलं नव्हतं आपण पुन्हा एकदा भेटेल.
खरंच.
अरे होय रे बाबा, खरंच.
एक काम करू आपण, त्या कट्ट्यावर जाऊन बसू, म्हणजे आपल्याला सगळं बोलता येईल. इथं बसूया आपण. एक मिनिट, खाली घाण आहे, फूक मारतो. तुला खरं सांगू का, जेव्हापासून मी तुला बघितलंय ना तेव्हापासून मला झोप लागे नाही, जेवण तर कसलंच जाय नाही.
सांग ना. हा,
इतकं काय झालंय काय माहिती नाही, पण जिथं बघेल तिथं तूच तू दिसते मला.
अरे माझं पण तुझ्यासारखंच झालंय. मला पण जिथे बघल तिथे तूच दिसतोय.
खरंच
अरे हो रे बाळा.
बाळा,
अरे ऐक ना, मला तुला काहीतरी सांगायचंय माझ्या मनातलं.
मला पण तुला काहीतरी सांगायचंय माझ्या मनातलं.
सांग ना, काय बोलायचंय?
नाही नाही, आधी तू सांग.
नाही, तू सांग आधी.
सांग ना.
हाय ना,
काय?
I love you. मला तू खूप आवडतं.
खरंच मला पण तुला आवडते. आय
अरे I I काय करते? आई तिथं घरात बसले ना, I I करते काय? भूताने झपटले काय तुला?
अगं पण इतकं वरडाय काय झाले ते सगळं जाऊ दे, माझ्या अंगावर पाणी कोणी ओतलं वर?
ओ घ्यानं ह्यानं ओतलंय आणि झोपेतून उठ आधी.
तुला नंतर
त्याला बघ नंतर, आधी उठ आतरुणातून.
पाणी ओतलंय काय तुझा कार्यक्रम होतो. चल बाहेर, तुला सांगतो. आलो आंघोळ करून. चले घरात.
चला आधी तू घरात. नरसाळ्या, लवकर उठायचं कळत नाही का? लवकर झोपत पण नाही. एक वाजता आला रात्री.
चहा करून ठेव जा, लय शान आहे माहित आहे.
झाला संपला चांद दूध पण संपलं घरातलं. उशिरा उठतय.
उगा डोकं खाऊ नको, एक चापट टाकील.
आईला सांगेल तुझं नाव.
भेटू काय मी आईला.
झोपेत काय बोलत होता ती?
आपण संध्याकाळी तुला एक टॉप जीन्स बिन्स घ्यावं.
परवा दिवशी पण असंच बोलत होता. काय तुझा मला विश्वासच नाही बसत.
परवाच्या परवा गेलं आता.
मग परवा, मग आताच पण खोटच बोलतो तू. चल तुला मी पण नाव सांगणार आहे की झोपेत काय बडबड करत होत.
मी पण तुझ्या मम्मीला नाव सांगेल बरं का. नको का, माझी लाडकी बहीण आहे ना.
सांगणार सांगणार.
ए काय चाललंय तुमचा कालवा सकाळ सकाळ?
बर ठीक आहे.
किती उशिरा येऊन तू बी झोपते, तुला कळत नाही का? आणि तुला समजत नाही का सकाळ सकाळ काय बोलावं काय नाही? जा बरं तू उठ जा, आंघोळ कर जा.
जातो आंघोळीला, बघतो तुझ्याकडे परत ना.
काय बघणार आहे? हा बघणार काय ती सांग, आता बघून घे.
झाले शाने. ए जा आता जा, मला टावेल आणून दे.
मी काय नोकर बिवकर आहे का? जा स्वतः स्वतःच घे टावेल.
तसंच समज नोकर तुझी तू आण. आणि तूच देणार आणून.
मी नोकर नाही, स्वतः नोकर आहे. उशिरापर्यंत उठतय.
टावेल आणून दे नाही मला.
दोघाला बी हाणाय पाहिजे आता.
ह्याला ह्याला छान ही रात्रीचं दिवसभर आहे ना काय करते माहितीये का?
जा टावेल आणून दे.
मनानं बडबड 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 करतय. भूतानं बितानं झपटले का काय माहिती.
आपली बोली काय होती, जीन्स पॅन्ट आणि टॉप घेऊन द्यायची.
आता नाही पाहिजे जीन्स टॉप. माराय त्याला.
तुला
टावेल मला टावेल आणून दे.
आणत नाही, तुझं तू घे.
तू देणार आहे का नाही लास्ट विचारतोय तुला मी.
नाही देत.
राहू दे, मीच घेतो, मलाच गरज आहे आंघोळीची.
तुलाच गरज आहे आंघोळीची.
जा लय शाने. आता तुला जीन्स पॅन्ट काय जीन्स घेऊन देत नसतो जा.
पॅन्ट म्हणतात त्याला, पॅन्ट पाहिजे पण नाही.
मी बरमुडा घालतो हा, आणि नवीन घेतो बरमुडा.
जगाल बरमुड्यावरच जा.
बुरमुडा जाऊ दे.
अजून आडवं बोलते मला ती. कसली बोलायला लागली मला, असं बोलायचं असतं का?
कशाला घालतो बुरमुडा तर कशाला घालतो? नागवाज हिंड आपला.
माझ्यावर जीवच नाही तुझा तर काय.
तुला टावेल काढा येतोय का? अरे फाटल, अरे फाटल टावेल.
फाटू दे.
रुपया कमवायची अक्कल आहे का तुला? फाटू दे म्हणायला बरं.
रुपया कमवायची अक्कल असो अगर नसू, तुझ्या जीवावरच हवा करतोय. आणि हिला शंभर शंभर रुपये देते, रोज शंभर दोनशे रुपये खर्च करते ती.
मग तुला काय करायचंय? मला देऊ किंवा न देऊ?
तुझ्यामुळेच मला देत नाही ती.
बरं आहे, असंच द्यायला नाही पाहिजे. एक एक वाजता उठतंय सकाळी, दुपारी म्हटलं तरी चालन.
मग लय शाने जा.
उगा सकाळ सकाळ टोन खवळू नको माझा. मी ना आईला सगळं सांगणार आहे.
भेटतोय मी. ए, तू आपली बोली काय आहे? मी अजून सुद्धा ऑफर चालू ठेवली तुझ्यासाठी.
काय मला ऑफर नकोच, मग मला नीट बोलायचं.
चल आपण आज फिरायला चौपाटीला, पाणीपुरी खायला.
चालतंय, आधी आंघोळ कर.
चल साबण दे तेवढा आणून मला.
हा जा की जा तिकडं.
बरेच
नाही हाय बाथरूम मध्ये सगळं घे ठेवलंय तुझ्यासाठी सगळं आईनच.
बहीण असाव तर अशी,
मी ना आईनं ठेवलंय.
आई असाव तर अशी.
जा आधी आंघोळ कर, जा जा.
अरे अरे <laughs>
आता सांगणारच आईला सगळं, सांगणार आईला सगळं.
बिंदास्त. मी पण सांगणार माय
काय हायच नाही काय बोलायला आणि सांगणार म्हणते.
करतो बाबा अंगून नाही शानी ती.
झालंय आंघोळीला गेलाय आणि त्यात कपडे पण मागून घेतलाय, टिकल्या पण मागून घेतलाय. आता तेलच दाद्या मागायचं राहिलं होतं रे.
काय झालं कालवा करायला?
इकडे ये तू, इकडं इकडे ये इकडं.
हे जा नाही येत.
हातात दाखव काय.
ओक
तुझ्याकडे बांगडी कशी काय आली?
उशाला ठेवून झोपतोय म्हटल्यानंतर नाही येणारच की बांगडी. बघ नाही देत.
इकडे आणते
आधी सांग कोणाची बांगडी.
माझ्या मित्राच्या.
मित्रजी, तुझा मित्र काय बांगड्या घालून झोपतो काय?
हा रोया कुठे गेला?
गेला ती.
ए रोया इकडे ये रे.
अरे बोल की.
कुठून दिसला तुला रोह्या?
ती कोण आहे?
बोलो काय भीते भीते काय त्याला मी?
इकडे ये तू.
ह्याच्या आईला ह्याच्या लगा या अडकवतं दिसत आणि त्या त्याची बहीण लय कडक लक्ष्मी. बरं बरं आलो आलो. हो बोला आहे.
ए रोह्या, तू कवापासून बांगड्या घालून हिंडायला लागले रे? मी तुझं नाव सांगतोय.
ए माझी नाही बाबा बांगडी.
खोटं बोलतो काय रे दाद्या तू?
ला किती खोटं बोलायला लागलाय लागा रोह्या.
ए नको बाबा मला दानाला देऊ, तुझी बहीण लय कडक लक्ष्मी. ए मी चालू रे बघा तुम तुम्ही.
आता खरोखर तू ते जाऊ दे त्या रोह्याला.
ए रोया,
बांगड्या तू काय करतो ती मला सांग अगोदर, नाही तर आईला तुझं नाव सांगावं लागतंय बघ.
त्या सोन्याची बांगडी आहे.
सोन्याची बांगडी? कुठल्या सोन्या?
ते आपलं कॅनल वरचं सोनं नाही काय,
आता ती घालून हिंडायला लागल्या या बांगड्या.
त्यानं माझ्या पैसे दिली ती, त्या माझ्या खिशात राहिलेली चुकून तिकडं
असले शोक चांगले नाही बरं का दाद्या.
बघायला ती दे सांगतो मी ती तुला तुला खायला देतो आणून.
तू सांग अगोदर कोणाची बांगडी आहे, आधी सांग. अजिबात नको. मी काय लहान बाळ आहे का खायला देतो खायला देतोय?
दे नाही तरी काय चापटत भिंगवीला आता.
आता तर देतच नसते. आणि ही टॉवेल जाऊन तिथं वाळू घाल.
ए इकडे तू, इकडे इकडे.
काय
तुला ना माझी शपथ आहे, मला टावेल पाहिजेच. आई टावेल बांगडी पाहिजे, शपथ घातली मी मरू शपथ.
हा टॉवेल दिला घे
दे चाललो मी, टावेल घेऊन जा.
आता.
आईला बरं झालं ना तर माझ्या बहिणीनं माझा पोल खोलला असता सगळा. त्या रोह्याला बघतो आधी, त्याला मी कशासाठी सांगितलेलं माझा जीव वाचवल म्हणून. ए गांजड्या, कसला मित्र आहे तू?
तू लागा मला दानाला दे.
लगा रोह्या, तू माझ्यासाठी एवढं करू शकत नाही का? लगा
बर चल बाबा बांगडी देऊन येऊ.
लगा तू लगा लय बाद मित्र निघाला लगा. एक काम कर आता, चल तिला बांगडी देऊन येऊ.
बर बर.